नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, थंबनेल तुम्ही ज्याप्रमाणे बघितलं असेल त्याचप्रमाणे सध्याची प्रोसिजर सुरू आहे. समाज कल्याण आयुक्तालय पुणेमार्फत ज्या काही जागा निघालेल्या होत्या त्या जागेची जी काही फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती प तारीख दिवसेंदिवस एक्सटेंड होत आहे. ती तारीख त्या ठिकाणी वाढत आहे. त्या कारणामुळे आता ही परीक्षा कधी होईल, काय होईल हा विषय नंतरचा, परंतु आता यामध्ये स कल्याण कोणाचं होणार आहे हा हा विषय महत्त्वाचा आहे. आपलं विद्यार्थ्यांचं कल्याण कल्याण होणार आहे की फक्त मग ते समाज कल्याणचं कल्याण होणार आहे? कारण की परीक्षा फी जी आहे ही परीक्षा फी प्रचंड आहे. एक हजार रुपये परीक्षा फी आहे, जवळपास नऊशे नव्वद नऊशे पंच्याण्णव अशी काहीतरी फी आहे, एक हजारच्या जवळपास फी आहे. आणि जेव्हा तुम्ही तो फॉर्म भरायला जाता तेव्हा ते काही मग बाकीच्या जे काही कॉम्प्युटर ऑपरेटर असतात ते फॉर्म वगैरे भरून देतात, ते सुद्धा त्या ठिकाणी पैसे घेतात. आणि अशा प्रकारे एकंदरीत या फॉर्मला जवळपास तेरा चौदाशे रुपये या ठिकाणी फॉर्म भरायला लागत आहेत. आणि काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेसुद्धा आहेत आणि जागासुद्धा या ठिकाणी जास्त नाही आहेत, दोनशे एकोणीस जागा या ठिकाणी आहेत. कोणकोणत्या जागा आहेत ते एकदा बघून घ्या. या ठिकाणी समाज वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक पाच पदे आहेत. त्यानंतर समाज कल्याण निरीक्षक एकूण एकोणचाळीस पदे आहेत. त्यानंतर गृहपाल अधीक्षक महिला ब्याण्णव पदे आहेत. त्यानंतर गृहपाल अधीक्षक एकसष्ट पदे आहेत. त्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक दहा पदे आहेत. त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक तीन पदे आहेत. तर या ठिकाणी अजून एकूण पदे नऊ, ओके, लघुलेखकच्या एकूण पदे नऊ, एवढे फक्त जागा आहेत त्या ठिकाणी. आणि या मला वाटते चौथ्यांदा या ठिकाणी या परीक्षेचा जो काही फॉर्म भरण्याची तारीख आहे ही तारीख यांनी वाढवलेली आहे. आता एवढी तारीख तुम्ही वाढवत असाल तर म्हणजे नेमका यामध्ये फायदा कोणाचा होणार आहे? तुम्ही एवढे पैसे जमा करताय, हजार हजार रुपये विद्यार्थ्यांकडून फीसुद्धा घेताय आणि तारखासुद्धा वाढवत आहे, यांची एक्झाम कधी घेणार आहे? आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की याची जी सुरुवातीलाही जी जी ॲड निघाली त्यावेळेस जी शे डेट ऑफ आपलं लास्ट डेट जी सांगितलेली आहे फॉर्म भरण्याची, त्या दरम्यान ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की हे तारीख विनाकारण या ठिकाणी वाढत आहे, कारण की त्या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असते. कारण की मग जास्त विद्यार्थी जर त्या त्या ठिकाणी फॉर्म भरणार नाहीत तर त्या ठिकाणी कॉम्पिटिशन ही कमी असणार आहे. त्या कारणामुळे त्या विद्यार्थ्यांचंसुद्धा वेगळं टेन्शन आहे. आणि या ठिकाणी आता हे तारीख दिवसेंदिवस वाढत आहे. याची सुरुवातला लास्ट तारीख किती होती बघू आपण एकदा, यामध्ये दिसते का आपल्याला? खेळाडू आरक्षण आहे, अनाथ आरक्षण आहे, ओके, माजी सैनिक, हे सर्व रिझर्वेशनचा भाग आहे. पगार किती असणार आहे? पगार चांगला आहे, काही हरकत नाही, पगार भरपूर असणार आहे. परंतु आता या ठिकाणी पात्रतासुद्धा पदवीधर मागितलेली आहे यांनी. हा आपल्या चॅनलवर आपण अपलोड केलेला विषय आहे या भरती संदर्भामधला. परंतु आता हे दोन तीन वेळ चार वेळ परीक्षा भर फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ही तारीख वाढत आहे, त्या कारणामुळे आता इथं टेन्शन असणार आहे विद्यार्थ्यांसाठी. या ठिकाणी बघा तुम्ही, अर्ज सादर करण्याचा कालावधी दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस म्हणजे दहा ऑक्टोबरला ही जाहिरात निघाली होती. त्यानंतर दिवाळीसुद्धा गेली आणि अजून आता हे किती आहे लास्ट डेट याची, अकरा अकरा दोन हजार चोवीसपर्यंत फॉर्म भरण्याची तारीख होती सुरुवातीला. आणि या दरम्यान ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला असेल त्या विद्यार्थ्यांना वाटत असेल की तारीख आता एक्सटेंड व्हायला नाही पाहिजे, कारण की आपण फॉर्म भरलेला आहे, फी भरलेली आहे हजार रुपये आणि या ठिकाणी कॉम्पिटिशनसुद्धा कमी असणार आहे, तर आता आपलं सिलेक्शन या ठिकाणी होऊ शकते असं या विद्यार्थ्यांना त्यावेळेस वाटत असेल किंवा मग आता वाटत असेल की बाबा हे तारीख या ठिकाणी वाढायला नाही पाहिजे, परंतु अजूनसुद्धा आता याची तारीख वाढलेली आहे आणि या ठिकाणी मला वाटतं एकतीस डिसेंबर याची लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. म्हणजे बघा आता या ठिकाणी दहा दहा दोन हजार चोवीसपासून एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत ही तारीख असणार आहे. म्हणजे जवळपास फक्त दोन ते अडी दोन महिने यांनी फक्त फॉर्म भरण्यासाठीच दिलेले आहेत विद्यार्थ्यांना. त्या कारणामुळे हा विषय गंभीर आहे. कल्याण हे विद्यार्थ्यांचं व्हायला पाहिजे, परंतु आता हे स्वतःचं कल्याण या ठिकाणी करायला बघतायत. बघा, काही हरकत नाही, तुम्ही जर अजून फॉर्म भरलेला नसेल तर भरून टाका फॉर्म. जर तुम्हाला फॉर्म फी भरायची असेल एक हजार रुपये तर फॉर्म भरून टाका. आणि टी सी एस किंवा I B P S याची एक्झाम घेणार आहे, त्या कारणामुळे जो काही सिल्याबस आहे या सिल्याबसचंसुद्धा या ठिकाणी काही स्पेसिफिक काही विषय नसतो. काही काही प्रश्न प्रश्नामध्ये ते मग उतारासुद्धा देतात, काहीमध्ये मग ग्रा जे काही आपले इतिहास जो आहे आपला प्राचीन इतिहास यावरसुद्धा काही प्रश्न विचारतात. औरंगजेब, शहनशाह, शेरशाह सुरी, त्यानंतर मग इब्राहिम लोधी असे प्रश्नसुद्धा या परीक्षेमध्ये असतात टी सी एस किंवा I B P एसच्या या पॅटर्नमध्ये. त्या कारणामुळे कठीण विषय आहे. याच दरम्यान जर यांनी ही एक्झाम घेतली असती तर भरपूर विद्यार्थ्यांचा या ठिकाणी फायदा झाला असता, कॉम्पिटिशन त्या ठिकाणी कमी असती. ओके, असो, फॉर्म भरायचा राहिला असेल तुमचा तर एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. फॉर्म तुम्हाला भरायचा असेल तर. ओके, अपडेट तुम्हाला एवढी द्यायची होती. बघा तुम्ही, तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म भरू शकता. ओके, धन्यवाद, thank you.